मनुवाद्याच्या तावडीतून महाबुद्ध विहार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
रामदास आठवले आगे बढो.
पब्लिकला घेतो मी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दिलेल्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्रभर आणि देशभर रिव्हॉल्व पक्षानं महाबुद्ध विहार बोधगया हे विहार मुक्त करण्यासाठी आंदोलन घोषित केलेलं आहे आणि त्या आंदोलनाचा भाग म्हणून आज आपण इथं निवेदन देण्यात आलेलो आहोत. खरं सांगायचं तर आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत असताना आम्ही पाहिलं, त्यांच्या सगळ्याच्या डोक्यात एक आहे की ही लढाई हिंदू वर्सेस बौद्धांची आहे, तर तसं अजिबात नाही. एकोणीशे एकोणपन्नासच्या कायद्याप्रमाणे महाबोधी विहारामध्ये झालेल्या ट्रस्टीत ब्राह्मण समाजाला स्थान दिलं गेलेलं आहे, मनुवादी विचाराला स्थान दिलं गेलेलं आहे आणि त्यामुळे हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आमचं म्हणणं आहे की एकोणीशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करावा आणि हे विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं. तिथं हिंदूंचा काही संबंध नाही, हिंदूंचं कुठे इंटर इंटरप्रिटेशन सुद्धा नाहीये. तिथं इंटरप्रिटेशन ते मनुवाद्यांचं आहे, ब्राह्मणांचं आहे, ते इंटरप्रिटेशन काढावं आणि ते बुद्ध विहार मुक्त करावं यासाठी ते आंदोलन आहे. पण स्वतःला सुरक्षित करण्यासाठी हिंदू हे हिंदूंना नाव घेऊन हिंदूंना मध्ये घ्यायचं आणि बौद्ध हिंदू वाद लावायचा, तर अशा पद्धतीची ही खेळी सुरू आहे. ही खेळी थांबली पाहिजे आणि बुद्ध विहार एकोणीशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून ते बुद्ध विहार पुन्हा एकदा भंतींच्या भगवान बुद्धांच्या विचारसरणीच्या माणसाच्या ताब्यात गेलं पाहिजे, यासाठीचं आंदोलन आहे. आणि खरं तर भगवान बुद्ध ही भारताची ओळख आहे आणि भारत बुद्धाची ओळख आहे. त्यामुळं भारत आणि बौद्ध, भगवान बुद्ध हे एकच आहे. त्यामुळं जगभरातून याला आता प्रतिसाद मिळालेला आहे. सगळे रस्त्यावर उतरणार आहोत. आमचं एवढंच म्हणणं आहे, अंत सरकारनं आमच्या शांततेचा पाहू नये. बुद्धानं आम्हाला शांत शांततेचा विचार दिलेला आहे, बुद्धाने शांतता दिली आहे, पण शांततेची पराकाष्ठा झाली की बुद्धानं सांगितलंय गरजेपोटी केलेली अहिंसा हिंसा ही अहिंसा ठरते. त्यामुळं आपण या आंदोलनाला भडकाव उडण्या अगोदरच आमचं महाबोधी विहार मुक्त व्हावं आणि देशाचा सरकारनं योग्य निर्णय घ्यावा.
डॉक्टर बाबासाहेबांचा.